हाय फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी स्वरा आणि आज आहे संडे आणि आमचा संडे म्हणजे एन्जॉय डे असतो, हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि आज पण आम्ही असंच चाललो फिरायला. तर कुठे आणि कशाने जाणार आहे हे तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दिसेलच. हे बघा कुठे चाललोय आम्ही, पांडवलेणीला.
उंट जायचं का उंटावर तुला?
नको.
तर जा ना.
मला भीती वाटते. हे बघा फ्रेंड्स, केवढा मोठा पैसा आहे.
सगळं जंगल आहे इथे, है ना? केवढं चढायचं अजून, बापरे. बघा फ्रेंड्स, पांडवलेणी. आवाज घुमतोय, कसं दिसतंय भूत बंगल्यासारखं.
हा.
पांडवलेणी इतका देव आहेत देव. अंधारच राहतो का असं? थोडंसं लाइटिंग पाहिजे होती.
हनुमान आहे ना?
नाही ग, पांडव आहेत ते. पण मग ते सगळं रिकामच आहे ना.
डॅडा. काय हो डॅडा? बेडकल बेडूक फिश पण आहे. किती मोठं आहे, माग देव आहे सगळे.
तू पाण्यात कसं काय भिजली ग? पाणी पिलं का?
हा.
शिव, पाणी नको ना रे खेळ.
हे बघा फ्रेंड्स, आमच्या नाशिकमध्ये आम्ही पांडवलेणीमध्येच अडकलोय. पाऊस आलाय किती आणि जोरात आला होता आत्ता. हा जाणारा पाऊस आमच्या नाशिकमध्ये नुसता चालूच राहतो, नुसता त्रासच देत राहतो. पाहुणे गेले, पाहुणे आले.
मावच्या
हे बघा फ्रेंड्स, आम्ही आमच्या काकांच्या घरी आलेलो आहे.
दे जेवढे असेल दे, मग तुला जेवढे असेल तेवढे देतो ना.
ते मला लहानपणी खूप लाड करायचे. यांचं नाव विकास आहे, पण आता हे काही आमच्या घरी येत नाही, काही करत नाही.
झालं तुमचा व्लॉग चालू.
विकास काकाचे आता खडूस काका झालेले आहे.
थांब, लाईट लावतो, लाईट दिस. काय आहे, किती वेळा ऑपरेशन?
काय झालं?
कोणाला ते सांगितलं? सार्थक नाही, कोणीच नाही. कोणाला माहिती होतं? कोणालाच नव्हतं माहिती. अरे मी यांना 5 वाजता सांगितलं, सकाळी 10 वाजता पडलो मी. 5 वाजता यांना सांगितलं मी की बुवा असं असं झालंय. तेव्हा घरी येत होतो म्हणून मी सांगितलं नाही, ते बी नसतं सांगितलं. जर तिकडं जर झालं असतं मॅनेज, ते बी नसतं सांगितलं. जाऊ दे, आहे.
अरे पण मग सांगा जायचं
दिवस खराब चालू होत सध्या.
आणि डोक्याला कुठं टाकी पडली?
तेच ना, गाडी ठोकली ती सुला.
कुठं?
आज आम्ही एक वेगळीच पार्टी एन्जॉय करण्याचं ठरवलेलं आहे. म्हणून हे बघा, माझे मामा आणि पप्पा तयारी करताय. हे बघा, मामा आणि पप्पा आमचे इथे आग जळवताय.
कोकणा त्याच्यात
तुम्ही बघत राहा पुढे पुढे, आता मी दाखवेलच तुम्हाला आम्ही कसं एन्जॉय करणार आहे पार्टी. तर फ्रेंड्स, हे मॅरिनेट करून झालेले आहे आणि आम्हाला आता फक्त हे बोन फायर मस्त हे एकदम असं शिजवायचं आहे, फायर करायचं आहे.
फायर करायचंय. अगं फायर करायचंय, शिजवायचं नाही.
नाही,
वळतंय का आता?
नाही, हे आता नाही हलत नाही, आधी हलत होत.
आम्ही चिटकवतोय.
या सर्वांनी खायला.
अंधार सोड,
हाय.
हे पायांना तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं.
अंधार सोड, इकडे थांब, इकडून काढ व्हिडिओ.
अंदर सर ना दादा उजेडात.
हे बघा, हे पप्पा, हाय करा पप्पा.
या सर्वांनी खायला.
या खायला या.
तेल लाव थोडं नाही.
तेलाच इकडं सरकून
अरे लय तेल सुटतंय, लागतंय ना.
हे बघा फ्रेंड्स, तिकडं ते सगळे काम करताय आणि इकडं हा मस्ती करतोय. पप्पांनी आजच नवीन खेळणी आणली आहे, लगेच खेळायला सुरू होऊन गेला.
नाही बरं, असं असं उरलं माझं शिरलं ना ताई.
टॉयज आहे,
टॉय डिशांसोबत खेळतोय, ग्लास सोबत खेळतोय. अरे मसाला काय कामाचा आहे तुझा? हा काय पण खेळतो रे.
अजून आजी बाबा येतील म्हणा माझ्यावरती, मग दाखव.
आजी बाबा येणार आहे, ते पण मी दाखवेल. काय खेळतोय रे तू?
माझ्या मध्ये ना ते तेव्हा ओरडलं होतं का तेव्हा ते तर आताच वाफ चालले.
भांडे भांडे याच्यामधून तू भाजी कशात बनवशील? <coughs> हे याचं जेवण आहे काय?
मध्ये शिरा मारायला लागत नाही.
तो काय फ्रुट्स खातो का? Fruits powder.
मध्ये.
ओ वाव, किती भारी जेवण आहे, पकवान.
होईल ते, होईल होईल.
किती फ्रुट्स आहे त्याच्यात आपण बघू किती फ्रुट्स आहे.
हा ना, मध्ये नाही ना, तो निघाला ना.
1
फिरेल फिरेल.
तू आहे ना, हे डायरेक्ट नको घेत जाऊ, असं पूर्ण करून दे.
2 3 4 5 आणि 6 इथे छोटासा आहे.
ते मी कोणत्याच वाजता.
6 पकवान बोलू का ह्याला आता मी?
आणि त्यांचे वेगळे राहतात.
वाव, छान खेळ.
काही नाही, जर तू असं माझा मोबाईल फक्त सांभाळा बाबा. बाबा उघडा नका नाही.
माझी आजी इतक्यातच काम आवरून आली आहे, इतक्यातच आली.
काढला का? हा.